नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक टी.वाय. मुजावर यांची पोलीस निरीक्षकपदी बढती झाली असून त्यांची CIDच्या पुणे विभागीय कार्यालयात नियुक्ती झाली आहे. नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला श्री मुजावर यांनी उत्तर दिले, पाहुयात.
कायदा पाळतो, कायदा राबवतो, कायद्याची कामं करतो आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून सन्माननीय उच्च न्यायालयाने त्या बाबतीमध्ये जे काही नियम दिलेले आहेत, अटी दिलेल्या आहेत, त्यात काही ऑर्डर्स आहेत, त्याचा जर उल्लंघन झाला तर डायरेक्टली त्या पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्याला जबाबदार धरून त्याच्यावर कारवाई होते. ही गोष्ट सर्व गणेश मंडळाच्या, नवरात्र मंडळाच्या आणि सर्व लोकांना समजावून सांगितली, त्यांना ती गोष्ट समजली देखील. आपल्या नारायणगावामध्ये मुक्ताई देवी यात्रेचे मिरवणूक असो किंवा गणेशोत्सव असो, त्यामध्ये सर्व मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी पारंपरिक वाद्यांचा वापर केला आणि पोलीस डिपार्टमेंटने केलेल्या आव्हानाला मनापासून साथ दिली. फक्त नारायणगाव पोलीस स्टेशन असं आहे की त्या ठिकाणी गणेशोत्सवामध्ये डॉल्बी डीजेचा कोणी वापर केला नाही, सर्वांनी पारंपरिक वाद्य वाजवले आणि याचं रिपोर्टिंग आपल्या कोल्हापूर रेंजला गेलं आणि आपल्या झोनमध्ये, जिल्ह्यामध्ये नारायणगाव पोलीस स्टेशन गणेश उत्सव, पारंपरिक वाद्य, पारंपरिक देखावे ह्याच्यामध्ये आपल्या पोलीस स्टेशनचा सन्मान झाला. आणि आपल्याला नारायणगाव पोलीस स्टेशनला कधीही पहिल्या 10मध्ये घेत नव्हते, आपल्याला नारायणगाव पोलीस स्टेशनचा सन्मान करून SP साहेबांनी आपल्याला एक ट्रॉफी दिली आणि उत्कृष्ट पोलीस स्टेशन असं अवॉर्ड आपल्या पोलीस स्टेशनला SP साहेबांच्या हस्ते मिळालं. यासाठी सर्व तुम्ही लोकांनी वेळोवेळी पोलीस डिपार्टमेंटला मदत केलेली आहे, सहकार्य केलेले आहे. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आता माझी पोलीस निरीक्षक म्हणून CID या ठिकाणी बदली झालेली आहे आणि आता आपल्याकडे नुकतंच कार्यभार स्वीकारलेले आमचे मित्र सन्माननीय API Gorad साहेब हे देखील सोलापूरचे आहेत. त्यांनी बारामतीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे एकदम मेहनतीने त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा देखील ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे. त्यांनी यापूर्वी देखील बारामतीमध्ये कुठलीही गुन्हेगारी असो त्या बाबतीत अतिशय कणखर भूमिका घेऊन त्यांनी त्या ठिकाणी काम पार पाडलेलं आहे. गोरड साहेब हे सोलापूर जिल्ह्यातील आहेत. सोलापूर जिल्ह्यातील लोक कसे असतात आता ते माझ्यावरून तुम्ही ओळखून घ्या, नाहीतर असं होईल मुजावर साहेब सोलापूरचे आहेत म्हणून त्यांनी सोलापूरच्या माणसाला इथं आणलं, असा काय प्रकार नाही.